एक बाउल घेतला आहे. एक कप एका व्यक्तीसाठी तांदूळ पुरेसे आहेत. असे मी 4 कप घेणार आहे. 2, 3 आणि 4. हे चांदतारा तांदूळ आहे. कव्हरची मूग डाळ आहे. केव्हाही खिचडी करताना कव्हरची मूग डाळ घालायची आहे, जेणेकरून मस्त अशी टेस्ट येते. मी 0.75 कप घातला आहे 4 कपासाठी. पोहे खायचे 2 चमचे तूर डाळ घालत आहे मी. ह्या ठिकाणी तुम्ही मिक्स डाळ ही घालू शकता, पण मूग डाळ ही आपल्याला जास्त प्रमाणातच घ्यायची आहे. वरची साल काढून अशा प्रकारे मोठं बटाटं सोललेलं, अर्धा इंच दालचिनी, 4 लवंगा, पत्ता पान 2, हिरव्या मिरच्या, अशा स्लाईडमध्ये टमाटर चिरलेलं, अशा स्लाईडमध्ये कांदा चिरलेला घ्यायचा आहे. भरपूर अशी कोथिंबीर, लसण आणि अर्धा इंच आले घ्यायचं आहे. तसंच कढीपत्ता घ्यायचा आहे. हे कंपल्सरी घेणं गरजेचं आहे. 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. या प्रकारे 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत मी तांदूळ. मुठभर शेंगदाणे वरती घालायचे आहेत. रात्रभर पाण्यात भिजू घातलेले वाटाणे घालायचे आहेत. एक मिक्सरचा बाउल घेतला आहे, त्यात कोथिंबीर, लसण पाकळ्या पाहू शकता आणि अर्धा इंच आले. हे आपल्याला ताजं ताजंच मिश्रण यूज करायचं आहे. प्रकारची पेस्ट केलेली आहे, फ्लेवर छान येतो. गॅस सुरू केलेला आहे, कुकर ठेवलेला आहे. कुकरमध्ये मी तेल घालत आहे. तेल मी 2 माप घातलं आहे. तेल आपल्याला कडक होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. आपल्याला प्रथम मोहरी घालायची आहे. मोहरी तडतड झाली की अगदी थोडेसे जिरे घालायचे आहेत आणि जिरे तडतड झाले की आपल्याला पत्ता पान घालायचं आहे. हे 2 पत्ता पान, अर्धा इंच दालचिनी आणि 4 लवंगा. नंतर आपल्याला 10-12 कढीपत्त्याचे पानं घालायचे आहेत आणि उभा चिरलेला कांदा नंतर घालायचा आहे. तसंच आपल्याला टॅमॅटो घालायचा आहे अशा प्रकारे आणि 5-7 हिरव्या मिरच्या अखंड टाकत आहे मी.
अशा मोठ्या कटिंगमध्ये केलेले बटाटे घालायचे आहे. हे पूर्ण सारण आता आपल्याला मस्त असं परतून घ्यायचं आहे. मस्त असं परतून घ्यायचं आहे हे सारण. अगदी 2 ते 3 मिनिटं आपल्याला हे सारण व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता ह्या सारणमध्येच आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. चवीनुसार 1.5 चमचा मी मीठ घालत आहे. तसंच ही बारीक पेस्ट केलेली कोथिंबीर लसणची घालायची आहे ह्याच्यात. तुम्हाला खिचडी करताना हे सारणच व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, तेव्हाच आपली खिचडी टेस्टेड होईल. कमीत कमी हे सारण आपल्याला लो गॅसवर 5 मिनिटं तरी परतून घ्यायचं आहे. तुमच्या लक्षात आला असेल मी आणखीन हळद घातलेली नाही. तुम्हाला हळद घालायची असेल तर कलर यूज करता येणार नाही आणि तुम्हाला कलरची करायची असेल तर तुम्ही हळद घालू नका. 4 ते 5 मिनिटं झालेले आहेत. मस्त अशी खुशबू, मस्त असं सुगंध येत आहे खमंग मसालेदार. आता आपल्याला हे धुतलेले तांदूळ आतमध्ये घालायचे आहेत. तुम्ही ह्याच्यामध्ये सोयाबीन किंवा फ्लावरही घालू शकता ह्या ठिकाणी. आणि हे मस्त असं परतून घ्यायचं आहे. चिमटभर मी ऑरेंज कलर घालत आहे. तुम्हाला जो कलर घालायचा आहे, येलो, ऑरेंज किंवा आणखीन कोणताही घालायचा असेल तर तुम्ही ह्या ठिकाणी घालू शकता, पण त्यासाठी तुम्हाला हळद घालावी लागणार नाही. ऑरेंज कलर घातलेला आहे मी. आता मी ह्याच्यात धने पावडर एक घालणार आहे. 1 चमचा धने पावडर घालणार आहे मी. आणि आता मी पाणी घालणार आहे. अशा प्रकारे पूर्ण पाणी घालायचं आहे.
पाण्याचं मेजरमेंट अगदी ॲक्युरेट ठेवायचं, जेणेकरून खिचडी आपली जास्त पाणी होणार नाही, मोकळी होईल. मी अर्धा लिटरचा तांब्या घातलेला आहे, आणखीन थोडंसं घालणार आहे, अर्धा कप घालत आहे. आणि आता हे पूर्ण सारण आपल्याला एकत्र हलवून घ्यायचं आहे. तुम्ही आणखीन ह्याच्यावर कोथिंबीर घालू शकता किंवा खिचडी झाल्यानंतर नंतरही घालू शकता प्लेटमध्ये. तर आता अशा कंडिशनमध्ये पूर्ण आपली सामग्री टाकून झालेली आहे. कुकरचं टोपण लावून घेते आणि मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या, अवघ्या 3 शिट्ट्या आपण करून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट खिचडी आपली शिजली जाते. कमीही करायचे नाही शिट्ट्या आणि जास्तही करायच्या नाही, अवघ्या 3 शिट्ट्या करायच्या आहेत. अशा प्रकारे माझ्या एकूण 3 शिट्ट्या कुकरच्या झाल्या आहेत. आता मी गॅस बंद करते आणि कुकर थंड व्हायला ठेवते. कुकर थंड झालेला आहे, पूर्ण हवा गेलेली आहे. आता आपण वरती टोपण काढून पाहू शकता किती सुंदर आपली खिचडी झालेली आहे. एकदम मस्त फाईन अशी झालेली आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. पाहू शकता किती सुंदर आपली मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. व्हेज खिचडी, आलू खिचडी म्हणू शकता तुम्ही, बटाटा खिचडी एकदम परफेक्ट आहे. हॉस्टेल बॉईज आणि गर्लसाठी एकदम परफेक्ट आहे. अगदी तुम्ही सुरुवातीला जरी केली तर एकदम परफेक्ट येणार आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. अगदी थोडी जरी आवडली मैत्रिणींनो तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि अशाच नवीन रेसिपीसोबत पुन्हा भेटूया. Bye, take care.